भारतात असं एक बेट आहे जिथे एकेकाळी हजारो लोकांच्या कत्तली झाल्या होत्या. एवढंच नव्हे तर त्या बेटाचा संबंध थेट रामायणाशी जोडला जातो. त्यासोबतच या बेटावर एक पायाचा ठसा आहे जो पृथ्वीवरील पहिल्या माणसाचा आहे. पण या बेटावर भूत आणि आत्मेही आहेत असं बोललं जातं. कुठे आहे हे बेट आणि या बेटाचं गूढ काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. केरळच्या कोझिकोड पासून फक्त चाळीस किलोमीटर दूर अरबी समुद्रात एक पांढरा शुभ्र चमकणारा खडक आहे. जेमतेम दोन तीन एकराच्या क्षेत्राचा हा छोटा दगडी बेट वेलियाम कल्लू म्हणून ओळखला जातो. लोककथांनुसार वेलियाम कल्लूचा संबंध थेट रामायणाशी जोडला जातो. लंकेच्या रणांगणावर मेघनाथचा विषारी बाण लक्ष्मणांच्या छातीत लागला, ते बेशुद्ध पडले आणि सुग्रीवच्या सांगण्यावरून हनुमानजी संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमाचलच्या द्रोणागिरी पर्वताकडे गेले. पण संजीवनी ओळखता न आल्याने त्यांनी चक्क संपूर्ण पर्वत उचलला आणि लंकेकडे आले. लंकेकडे येताना त्या पर्वताचा एक तुकडा तुटला आणि समुद्रात पडला. तोच तुकडा आज वेलियाम कल्लू म्हणून ओळखला जातो. या बेटाची दुसरी गोष्ट तर आणखीच विचित्र आहे. एकोणावीसव्या शतकात ब्रिटिश अधिकारी विलियम लोगन याने मालाबार मॅन्युअल नावाचं पुस्तक लिहिलं, ज्यात त्याने या खडकाची ओळख करून दिली. मलाबारच्या समुद्रात हा पांढरा खडक उभा आहे आणि त्यावर एक स्पष्ट पायाचा ठसा कोरलाय. लोक म्हणतात हा ॲडमचा पाय. भारतातून श्रीलंकेला जाताना ॲडमने या खडकावर पाय ठेवला होता. हा ॲडम म्हणजे पृथ्वीवरील सर्वात पहिला मनुष्य. या दगडी बेटाची खासियत काय, तर त्याचा पांढरा रंग जो याला चमकदार बनवतो आणि इतर खडकांपासून वेगळा. आता येऊया खऱ्या इतिहासावर, म्हणजे दस्तऐवजात नोंदवलेल्या गोष्टींवर. ही कहाणी सुरू होते सोळाव्या शतकात, जेव्हा पोर्तुगीजांनी या भागावर कब्जा केला. त्या काळात केरळच्या कॅलिकटवर झामोरीन राजाचं राज्य होतं. पोर्तुगीज आले, त्यांनी कॅलिकटच्या समुद्री मार्गांवर ताबा मिळवायला सुरुवात केली. मग झामोरीन आणि पोर्तुगीज यांच्यात भांडण सुरू झालं. झामोरीनसाठी समुद्री लढाई आणि व्यापाराची जबाबदारी मरक्कर नावाच्या व्यापारी गटाकडे होती. मरक्कर लोक झामोरीनसाठी समुद्री व्यापार सांभाळायचे, पण पोर्तुगीजांनी या मार्गावर नजर ठेवली तेव्हा मरक्करांनी त्यांच्या जहाजांवर हल्ले सुरू केले. पोर्तुगीज खूप ताकदवान होते, समुद्री युद्धात तरबेज. मरक्करांनी वर्षानुवर्ष लढाई केली, पण शेवटी ते पोर्तुगीजांपुढे कमी पडले. मरक्करांचा एक सरदार होता, कुंजाली मरक्कर. कुंजालीकडे छोट्या छोट्या होड्या होत्या, ज्यांचा वापर तो पोर्तुगीजांच्या मोठ्या जहाजांवर हल्ले करण्यासाठी करायचा. पण एक अडचण होती, पोर्तुगीजांच्या मोठ्या जहाजावर चढून दूरपर्यंत पाहता यायचं, त्यामुळे कुंजालीच्या छोट्या होड्या लगेच दिसायच्या. ही अडचण सोडवण्यासाठी कुंजालीने एक युक्ती काढली. त्याने आपल्या छोट्या होड्या पांढऱ्या दगडी बेटाच्या आसपास लपवायला सुरुवात केली आणि तिथूनच पोर्तुगीजांवर हल्ले केले. हे दगडी बेट त्याचा अड्डा बनला. म्हणूनच पोर्तुगीजांनी याला समुद्री लुटारूंचं खडक असं नाव दिलं. आजही या खडकावर पोर्तुगीजांच्या तोफांनी मारलेल्या गोळ्यांचे ठसे आहेत. आता सांगतो या दगडी बेटावर झालेल्या हजारो रक्तरंजित कत्तलींची गोष्ट.
तर कुंजाली आणि त्याच्या साथीदारांनी एक पोर्तुगीज जहाज ताब्यात घेतलं आणि त्यातल्या नाविकांना कैद केलं. त्या सर्व कैद्यांची या दगडी बेटावर हत्या केली. पण गोष्ट इथेच थांबत नाही. पोर्तुगीजांनी मग याचा बदला घेतला आणि कुंजाली मरक्करला पकडून याच दगडी बेटावर मारलं. मग कुंजालीचा भाचा अली मरक्कर पुढे आला. त्याने कुंजालीचा बदला घेण्यासाठी आणखी एक पोर्तुगीज जहाज ताब्यात घेतलं आणि शंभरहून जास्त पोर्तुगीज सैनिकांना या बेटावर मारलं. एक गोष्ट अशी सुद्धा आहे की पोर्तुगीजांनी झामोरीनला धडा शिकवण्यासाठी मालाबारवरून हजसाठी जाणारा एक जहाज ताब्यात घेतलं. जहाजातल्या मुस्लिमांनी सोनं चांदी देण्याची ऑफर दिली जेणेकरून त्यांना सोडावं, पण पोर्तुगीजांनी त्यांचं काही ऐकलं नाही आणि सर्वांना या पांढऱ्या खडकावर आणून मारलं. यावेळी या दगडी बेटाला सॅक्रिफाईस रॉक हे नाव पडलं. एकोणीसशे चार पर्यंत सॅक्रिफाईस रॉक चर्चेत होतं. त्यानंतर चर्चा कमी झाल्या आणि या बेटावरही काहीच घडलं नाही. पण स्थानिक लोकांनी याला नेहमीच भूताटकीची जागा मानलं. त्यांचं म्हणणं होतं की या बेटावर भूतं आणि आत्मे राहतात. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मल्याळम भाषेतील एम मुकुंदन यांनी लिहिलेल्या एका कादंबरीमध्ये या दगडी बेटाचा उल्लेख आहे, ज्यात लिहिलं आहे की या खडकावर हजारो ड्रॅगन फ्लाय म्हणजे चतुर उडत असतात आणि स्थानिक लोकांच्या मते या दगडी बेटावर मरण पावलेल्या लोकांच्या आत्मा या चतुरांमध्ये आहेत. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.